नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे शेतकऱ्याचा ऊस म्हणजे जवळपास पंचेचाळीस दिवस झाले तरी साखर कारखान्यांनी ऊसाचं बिल दिलं नाही. म्हणजे पंचेचाळीस दिवस झालं ऊस तुटून जात आहेत लोकांचे, परंतु ऊसाचं बिल मिळालं नाही आणि ऊसाचा दर देखील ठरला नाही. तोच विषय आज घेऊन आलेला आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. चर्चा म्हणजे महाराष्ट्रामध्ये साखर कारखाने किती सुरू आहेत आता सध्या, तर तोच विषय आज आपण घेऊन आलेलो आहे. दोन हजार तेवीस चोवीस ची जी आकडेवारी आहे साखर आयुक्ता आयुक्तालय कार्यालयाची, त्या आयुक्तांच्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये एकशे त्र्याऐंशी साखर कारखान्यांचं दोन हजार तेवीस चोवीस पंचवीस मध्ये गाळप सुरू आहे. त्यातच <clears throat> सहकारी त्र्याण्णव आणि खाजगी नव्वद असे असे कारखान्यांचं महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये गाळप सुरू आहे. आणि सध्या म्हणजे कारखाने एक ऑक्टोबर रोजी सुरू झालेले आहेत. तर एक ऑक्टोबर मध्ये सुरू झालेले कारखान्यांनी महाराष्ट्रातल्या जवळपास एक लाख बहात्तर हजार पाचशे पंचावन्न क्विंटल साखरेचं उत्पन्न झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये साखर कारखाने कुठल्या जिल्ह्यात किती आहेत हे देखील आपण बघणार आहे. महाराष्ट्रामध्ये म्हणजे जवळपास अर्धवट जिल्ह्यांमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सदोतीस साखर कारखाने आहेत. त्यापैकी जवळपास जे सुरू साखर कारखान्यांची जी संख्या आहे ही सव्वीस आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वीस साखर कारखाने आहेत, तर सांगलीमध्ये तीस कारखाने आहेत. बीड जिल्हा जो दुष्काळी जिल्हा मानला जातो या जिल्ह्यामध्ये आठ साखर कारखाने आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये अठरा साखर कारखाने आहेत, त्यापैकी चौदा कारखाने सुरू आहेत. तर महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने साखर कारखाने आहेत जे सुरू आहेत, त्यांनी अजिबात एक रुपया असं बिल दिलं नाही. तर बिल का दिलं नाही, तर जो दर आहे ऊसाचा टनाचा, हा दरच अजून ठरला नाही. आपण पाहतो की जर वेळेस राजू शेट्टी यांची शेतकरी संघटना असेल किंवा सदाभाऊ खोत असतील किंवा अजून कुठल्या शेतकरी संघटना आहे आहेत, या शेतकरी संघटना रस्त्यावरती उतरत असतात, आंदोलन करत असतात, त्यावेळेस ऊसाचा दर जाहीर होतो. परंतु महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका झालेल्या आहेत या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये शेतकऱ्याचा ऊसाचा दर म्हणजे जे मायबाप सरकार आहे, ज्या शेतकऱ्यांवरती देश चालतो. या इथं जे I S I P S अधिकारी पुढारी सुडारी जे बसलेले आहेत त्यांची जी पोटं भरतात ती पोटं फक्त पैशांनी नाही भरणं भरत तर अन्नधान्याने भरतात. म्हणजे शेतकऱ्यांनी जर अन्नधान्य नाही पिकवलं तर शहरामध्ये अन्नधान्य जाणार नाही, लोक उपाशी मरतील अशी परिस्थिती आहे. आणि त्याच शेतकऱ्याचा जो शेतकरी अन्नदान म्हणजे अन्नधान्य पिकवून खायला घालतोय त्याच शेतकऱ्याच्या ऊसाचा दर अजून जाहीर झाला नाही. सरकार हे सरकार स्थापन करण्यात वेळ घालवला, आता मंत्रिमंडळ विस्तारात गेला वेळ, परत खाते वाटपात वेळ, आता पालकमंत्री पदाच्या ह्याच्यामध्ये गोळ सुरू आहे. म्हणजे कारखान्याची एफ आर पी ची रक्कम ही चौदा दिवसात देणं बंधनकारक आहे. म्हणजे साखर आयुक्ताचा तसा नियमच आहे की तुम्ही शेतकऱ्यांचे पैसे चौदा दिवसामध्ये ऊस आल्यापासून चौदा दिवसामध्ये देणं बंधनकारक आहे. आणि जर तुम्ही चौदा दिवसामध्ये हे पैसे नाही दिले तर मात्र तुम्हाला पंधरा टक्के व्याजदराने, म्हणजे जेवढे पण दिवस ते पैसे नाही देणार तेवढे दिवस म्हणजे पंधरा टक्के व्याजदराने ते शेतकऱ्यांना पैसे देणं हे बंधनकारक आहे. परंतु असं केलं जात नाही. तर आपण <clears throat> जे शेतकऱ्यांच्या ऊसाचं जे एफ आर पी जी काढली जाते, एफ आर पी ही कशा पद्धतीने काढली जाते आणि दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये ऊसाला एफ आर पी किती काढलाय केंद्र सरकारने हे पण आपण बघणार आहोत. तर ह्या चालू घडामोडीनुसार म्हणजे मंत्रिमंडळाच्या शिफारशीने दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये ऊसाच्या रास्त आणि लाभदायक किंमत जी आपण त्याला म्हणतो ती सरासरी दहा पॉईंट पंचवीस टक्के पुनर्स्थापित अशा दराने म्हणजे शेतकऱ्याच्या ऊसाला तीन पॉईंट तीनशे चाळीस म्हणजे क्विंटलला तीनशे चाळीस दराने म्हणजे तीन हजार चारशे रुपये टनाला बाजारभाव मिळाला पाहिजे असा केंद्र सरकारचा केंद्र सरकारचा जी आर आहे. केंद्र सरकार हा जी आर कसा काढतंय? केंद्र सरकार जे राज्य आहेत म्हणजे जसं महाराष्ट्र आहे, गोवा आहे, बिहार आहे, ह्या राज्यांच्या सहकार मंत्र्यांना बोलवून घेतं किंवा मुख्यमंत्र्यांना बोलवून घेतं, पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली ह्याची मीटिंग होते. त्यानंतर <clears throat> म्हणजे राज्य सरकार केंद्र सरकार राज्य सरकारला विश्वासातच घेतं आणि जी आयोग आहे साखर आयोग म्हणजे सी ए सी पी च्या शिफारशीनुसार म्हणजे साखर साखर आयोगाच्या शिफारशी शिफारशीनुसार साखरेच्या दरा दर ठरवला जातो. म्हणजे आयोगाची जी शिफारस आहे त्यांच्या शिफारसीनुसार सगळ्या राज्यांच्या प्रतिनिधींना बोलवून त्याचा दर ठरवला जातो. तर दोन हजार चोवीस पंचवीस सालासाठी दहा पॉईंट पंचवीस टक्के म्हणजे टनाला तीनशे क्विंटलला तीनशे चाळीस म्हणजे टनाला तीन हजार चारशे रुपयेचा दर हा केंद्र सरकारने ठरवलेला आहे. परंतु यातला एक रुपयाही अजून लोकांना दिला गेला नाही. या कारखानदारांनी कमीत कमी हजार दोन हजार रुपये तरी ऊस घेतल्यावरती शेतकऱ्याच्या खात्यात जमा केले पाहिजे आणि जेव्हा दर जाहीर होईल तेव्हा पैसे म्हणजे दर जाहीर करावा. आता ज्याचा ऊस गेलाय ऊसावरती शेतकऱ्याचं बरचसं अवलंबून असतं. म्हणजे ऊसा ऊस गेल्यानंतर कोणी लग्नाची तारीख मुलाची काढलेली असते किंवा मुलीच्या लग्नाची तारीख काढलेली असते किंवा ऊस गेल्यानंतर ज्या दुकानदारांच्या उधाऱ्या असतात, म्हणजे जसं खत उधार आणला असेल किंवा औषधं उधार आणली असतील किंवा घरी लागणारा किराणा उधार आणला असेल, कपडे उधार आणले असतील किंवा गाड्या घोड्यांना लागणारं जे पेट्रोल आहे हे आणलेलं असेल किंवा मोटारीला काय लागणारं सामान आणलं असेल, शेताला लागणारं काय सामान आणलं असेल, ट्रॅक्टरला डिझेल आणलं असेल, असं जे काय असंख्य शेतकऱ्यांच्या ज्या काय अडचणी असतात ह्या सगळ्या ऊस गेल्यावरती ऊसाचं पैसे आल्यावरती देतो असं सांगितलेलं असतं, म्हणजे उधार आणलेलं असतं. परंतु या मायबाप सरकारला त्याचं काही देणं घेणं नाही, तसंच कारखानदारांना बी काही देणं घेणं नाही. शेतकरी जगला काय आणि मरला काय. शेती करणं म्हणजे ऊस लावणं म्हणजे एकंदरीत त्या कारखान्यावाल्याकडे कामाला असल्यासारखं आहे. म्हणजे शेतकऱ्याने स्वतःच्या रानात ऊस लावायचा, पिकवायचा, पाणी घालायचं, औषध मटेरियल त्याला घालायचं आणि तो ऊस कारखान्याने न्यायचा आणि गाळप करायचा आणि त्यांनी ठरवायचा दर. म्हणजे असे देशामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे जो शेतकऱ्यांचा बाजार माल आहे या मालाची किंमत देखील शेतकऱ्यानंच ठरवली पाहिजे, तरच शेतकरी समाधानी आणि सुखी होईल, अन्यथा शेतकरी समाधानी सुखी आणि पुढे जाणार नाही. आपला देश हा शेतकरी प्रधान देश आपण मानतो, परंतु शेतकऱ्यांसाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, ज्या सवलती आहेत, हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार पुरवतं का, हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे केंद्र सरकार राज्य सरकार ह्यांना ह्या गोष्टीमध्ये उदासीनता आहे. उदाहरणार्थ आपण जर एखादी गोष्ट जर पाहिली, एखादी समजा शेतकऱ्याला शेतीसाठी लागणारा अवजार आहे, ते कृषी विभागाने किंवा ह्यांच्याकडे आपण प्रकरण केलं, मंजूर केलं, तर मात्र ते जे अवजार आहे त्याची किंमत सरकारच्या नियमाप्रमाणे म्हणजे त्याची किंमत एक लाखाच्या वरती असेल आणि ते जर अवजार आम्हाला त्याच माणसाकडे रोख पैशात घ्यायचं असेल तर ते आम्हाला साठ हजार सत्तर हजारात देतं आणि सरकारचं घ्यायचं असेल सरकारकडनं तर मात्र त्याला त्याची किंमत एक लाखाच्या वरती होते. आणि मग मात्र शेतकऱ्याला असं वाटतं की एवढी धावपळ करण्यापेक्षा रोख जाऊन तिथं साठ हजाराला अवजार घेतलं तर काय म्हणजे बरं म्हणजे एवढी धडपड होणार नाही, पळापळ होणार नाही असं शेतकऱ्याला वाटतं. तर असंच म्हणजे शेतकऱ्यांबाबत जी सरकारची उदासीनता धोरण आहे हे चुकीचं धोरण आहे असं म्हणायला हरकत नाही. आता ऊस जाऊन लोकांचे पंचेचाळीस दिवस झाले, कुठं पंचेचाळीस ते पन्नास दिवस झाले तरी देखील ऊसाचं पेमेंट हे अजून आलं नाही. मग आता हे कारखाने जो साखर आयुक्ताचा जो नियम आहे, साखर आयुक्त असं सांगते की चौदा दिवसात जर ऊसाचं पेमेंट नाही दिलं तर त्या माणसाला पंधरा टक्के व्याजदराने पैसे दिले पाहिजे. तर आता हे सगळे कारखान्यांनी पंधरा टक्के दराने व्याज लावून ते पैसे शेतकऱ्याच्या खात्यात जमा केले पाहिजेत, तरच शेतकऱ्यांना म्हणजे बरं वाटेल. अन्यथा हे कारखानदार आणि सरकार मिळून शेतकऱ्याची गळचेपी करतंय हे मात्र तेवढंच खरंय. तर आता बघू शेतकरी वाट पाहतोय पैसे कधी येतील कधी येतील कधी येतील. आता कधी पैसे येतील तर या व्हिडिओच्या माध्यमातून देखील आपल्याला सरकारला एवढंच सांगायचंय की सरकारचं राजकारण हे राजकारण चालू द्या, परंतु कारखाने एक ऑक्टोबर पासून सुरू झालेले आहेत तर सरकारने त्याचा दर देखील जाहीर करायला पाहिजे होता लवकरात लवकर. जरा जरा जरी उशीर झाला असला आता तरी येणाऱ्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करावे हीच <clears throat> सरकारला आपली विनंती असेल. आणि या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांना विनंती की आपण चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.